टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अक्षय पवार म्हणजे
सचिन भैया बोलता ना?
हा बोलतोय.
भैया, माझा एक प्रॉब्लेम होता की माझ तीन पुणे जिल्ह्यामधून बोलतो आहे मी, आहे नांदेडचा.
कुठं बोलतोय? नांदेडचा तुम्ही?
हो, पुणे जिल्ह्यामधून बोलतो आहे आणि चिंबळी गावामधून बोलतो आहे.
बर बर.
तर मला तीन महिने झाले पगार द्यायना तो माणूस.
तीन महिने झाला पगार येत नाही. कुठ कुठल्या कंपनीमध्ये काम केलंय?
ते देऊ बायपासला आहे सर, पावडर कोटिंगची कंपनी आहे तो.
पावडर कोटिंगचं. पूर्ण नाव काय म्हणलं तुमचं?
बलभीम शंकर वाघमारे.
बलभीम
शंकर वाघमारे.
शंकर
वाघमारे.
वाघमारे.
हो.
बर. पुण्यामध्ये कुठल्या कंपनीमध्ये?
ते देऊ बायपासला कंपनी आहे सर पावडर कोटिंगची.
देव बा बायपासला का? बर
हां, हिंदवी आता माऊली इंडस्ट्रीज म्हणून.
बर बर. हां,
माऊली इंडस्ट्रीज.
माऊली
इंडस्ट्रीज
माऊली
माऊली म्हणून कंपनी आहे सर, माऊली.
बर बर बर. हां बोला.
हां, तर मला तीन महिने झाले पगार द्याय नाही तो माणूस.
हां,
मला आज देतो, आज तीन महिने झाले पगार नाही देईल सर.
तीन महिने झाला पगार देत नाही. का बरं देत नाही? काय कशा कारण?
काम नव्हतं, देतो, ह्याच्याकडून आलं की देतो, त्याच्याकडून आलं की देतो, हे आलं की देतो, ते आलं की देतो, असंच बोलतोय मला.
जय सेवालाल प्रोग्राम महाराष्ट्र में तमाम बर.
हां, आणि आता तर मी असंच एका माणसाला सरांना फोन लावला होतो,
बर
तर त्यांना म्हणतो की मी त्याचे तीन महिन्याचे नाही, मी एकाच महिन्याचे पगार द्या द्यायचे होते.
बर.
हां, मग मी म्हणलं की मग ठीक आहे, म्हणलं शेजारी पण सांगतील, शेजारी आसपास कंपनी असतात ना सर.
हां हां.
हां, मग त्यांनी पण सांगतील की बाबा अण्णा त्यांनी म मला पैसे किती दिले, का काय दिले, त्यांनी मा त्यांच्या लेकरा शपथ खावा, माझ्या मी लेकरा शपथ खातो बाबा की माझे एवढे पैसे द्यायचे, त्यांनी नाही बाबा तू एवढेच द्यायचं माझ्या लेकरा शपथ, मग त्यांनी म्हणावं आणि मी म्हणावं की बाबा चला ठीक आहे, तुम्ही एवढेच द्यायचे ना तेवढेच द्या, पण द्या, कारण का माझे लेकरं बायको माझ्या घरामध्ये भांडणं व्हायला लागली.
बर
मग
बर
मग माझ्या लेकरं बायको जर तीन तीन महिने जर माझी पगार नाही आणलो घरी, मग मी आम्ही खायचं काय, व्यवहार करायचं काय?
बर बर.
तुम्हाला नंबर पाठवा म्हणल्यावर नंबर पाठवतो सर, बरोबर.
चालेल चालेल, नंबर पाठवा.
तुम्हाला एस एम एस करतो सर ह्याच नंबरवर मी, तुम्ही बोलून घ्या. आणि जर त्यांनी त्यांनी खरंच जर कुठल्या तीन तीन महिन्याचे नाही म्हणत असेल, त्यांनी माझ्या लेकरा शपथ खावा, मी माझ्या लेकरा शपथ खातो, मी सोडून द्यायला पण तयार आहे.
हां.
मला भानगडी काही करायची नाही सर, पण माझे माझे जे पैसे आहेत मला द्यावं असं माझी इच्छा आहे.
बर. हं.
त्यामुळे तुम्ही बोललं तर लय चांगलं होईल.
कशामुळं मला एक सांगा, तुम्ही काम केलंय पण पेमेंट का बरं देत नाही, कशामुळं ते सांगा ना मला.
तेच सांगतो ना सर, त्यांच्याकडे मी वर्षभर झालं काम करत होतो सर.
हां.
असं काही नाही की तीनच महिने झालं म्हणून, मी वर्षभर झालं काम करत होतो. त्यांनी त्यांच्याकडे थोडं थोडं काम येत होतं. त्यांनी मला थोडे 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 पैसे देत होते, पाच हजार कधी दहा हजार कधी दोन हजार कधी तीन हजार असे मला देत होते आतापर्यंत.
बर.
मग आता माझ्या घरी पण भांडणं व्हायला लागले. मग मी त्यांना पण बोलायला लागले की माझी पगार द्या, माझी पगार द्या, मी दोन हजार तीन हजार घेऊन काय करू, मला असं काय मा माझ्या मुलीचं लग्न करायचं आहे, मला पैसे पाहिजेत, एकदाच द्या तुम्ही.
बर. बर.
मग मी त्यांना असं बोललो. मग आता मग त्यांनी म्हणतात की मग नाही तुझे वीस तारखेला देतो, पंधरा तारखेला देतो. आतापर्यंत मला ढकलत आणलेत. मी त्यांच्याकडे वर्षभर काम केलो आणि
अहो अमोल तीन चार बार बताया था बारे में चाचा
बर.
वर्षभर काम करून बी त्यांना एवढी सवलत देऊन बी हजार दिले घ्यायचं, दोन हजार दिले घ्यायचे. पण आता माझ्या मुलीचं लग्न करायचं आहे. मी त्यांना पहिल्यापासून सांगतो माझ्या मुलीचं लग्न करायचं आहे, मला पैसे पाहिजेत एकदाच.
रसनापर्यंत
मग मी त्यांना असं बोलून मी आत्ता चार दिवस झाले मी तिथं कामाला जाय नाही.
बर बर हां.
चारच दिवस झाले मी तिथं कामाला जाय नाही. आणि फोन लावलं तर फोन दोघं पण माझा नंबर ब्लॅक नंबर टाकलेत.
हां.
म्हणलं म्हणे चाकू लावला पोटात
दोन पार्टनर आहेत ते माझ्या ब्लॅकलिस्टमध्ये माझा नंबर टाकलेत त्यांनी.
बर बर हां.
बराबर आहे, चांगलं लागलं यायला असं सांगा म्हणून यायनं सांगितलं नाही म्हणून असं
बर. आता मला सांगा तुमची
मग आता
मग
किती महिन्याची पेमेंट आहे?
माझी तीन महिन्याची पगार आहे सर.
तीन पेमेंट आहे.
हो, आ वीस हजार, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी.
महिन्याला पेमेंट किती आहे तुम्हाला? वीस हजार. कंपनी कुठली म्हणलो?
माऊली.
माऊली कंपनी का? काय काम असते त्यामध्ये?
हो, पावडर कोटिंगचं, कलरिंगचं काम आहे.
पावडर कोटिंगचं का?
हो,
बरं. आणि काम सोडलंय का तिथलं तुम्ही आता?
आत्ता मी चार दिवस झाले मी घरी आहे सर. चारच दिवस झाले मी घरी,
बर.
चारच दिवस झाले मी काम सोडलं.
काम सोडून का काम करू ना?
कारण का काम चार दिवस झालं सर सोडून,
हां.
चार दिवस झालं सर मला काम सोडलं मी तिथलं.
अरे दादा, तू मराठी येते का नाही तुला? काम सोडून का काम करून म्हणतोय तुला?
काम सोडून सर, काम सोडून.
काम सोडून चार दिवस झाला. बर.
हो हो सर.
नाव काय ते पेमेंट देणाऱ्या व्यक्तीचं तुमचं?
हां,
पेमेंट देणाऱ्या व्यक्तीचं नाव काय?
रवी इंगळे, पंकज पोळ.
परवीन इंगळे.
रवी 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 इंगळे.
एका जणाचं नाव सांग, दहा जणाचं नको.
अहो सर दोघं पार्टनर आहेत सर, म्हणून सांग.
पार्टनर त्यांचं नाव सांगायचं नाही मला, एका माणसाचं नाव सांगा. म्हणजे ते एका माणसाला सांग फोन लावला तर तुमचं पेमेंटचा विषय होऊन जाव
अच्छा, पंकज पोळ.
असं. पंकज पोळ का?
पोळ.
आता पेमेंट नाही म्हणून सांगतो का तुम्हाला?
हो,
का बरं?
म्हणतोय की मग आता माझ्याकडे पैसे नाहीत, मी माझ्याकडे आले तेव्हा देतो.
कंपनी बंद पडली का?
चालू आहे सर.
चालतं, ठीक आहे. सांगा नंबर त्यांचं.
चौऱ्याहत्तर
एक मिनिट. चौऱ्याहत्तर
खर्चा करण सात आठ गाडी नाही.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव हां.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव. एक मिनिट सर.
अतरा खर्चा अतरा खर्चा करा नाही जरा दोन्ही बरोबर पकडले गेले तर राहते ना, फोन करून लागले नाही.
हा हा माहिती होत जेदार पकडे घेतली गोदार काही एगो विषय તમે ज्ञानेश्वर जाधव रमेश बोर जमाई फोन फोन काही की हम सुधीर राठोड
हा
हॅलो सर, एक मिनिट.
पारा मामले कुटुंब
चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर आठ चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झालं,
हां
नांदेड में शाळा
एकसष्ट
हां
आओ जाओ
सदुसष्ट
हां.
अठ्ठेचाळीस.
ओके.
तमा वो
नाव काय बोला यांचं?
पंकज पोळ.
पंकज पंकज पोळ.
पोळ पोळ.
आणि तुमचं नाव?
बलभीम शंकर वाघमारे.
बलभीम बलभीम वाघमारे का?
हो हो
बलभीम वाघमारे, पंकज पोळ.
हो.
हां,
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां
पंकज पोळ बोलतोय का?
हो बोलतोय.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां बोला ना.
माझ्याकडे कंप्लेंट आले ते बलभीम वाघमारे हा व्यक्ती तुमच्या कंपनीमध्ये काम केलोय म्हणतोय, तीन महिने पेमेंट देत नाही म्हणे तुम्ही, काय विषय?
हां हां एकच मिनिट हा.
हां,
हां सर बोला. ते काय म्हणतात ते?
तीन महिने काम केलोय म्हणतो व्यक्ती तो तुमच्या कंपनीमध्ये आणि पेमेंट दिले नाही म्हणतोय.
असं काही नाही सर, तीन महिने पेमेंट त्यांनी दिलेलं असतं तर ते माणसानं काम केलं असतं का आपल्यापाशी?
नाही, पाच हजार काय तर दोन हजार असे दोन तीन वेळेस दिलो म्हणे, तेवढेच काय विषय म्हणे.
ना <clears throat> माझ्याकडं ते त्यांचा असं रेकॉर्ड कुठलं नाही आहे. ते आपल्याकडे पावडर माराय फक्त वरून येत होते आणि ते काय आपल्याला कंटिन्यू काम करत नव्हते.
बर बर हां
मग त्यांना मी पैसे दिलेले आहेत. ते असं दिले नाही तर असं काय मी कशाला तीन महिने काम म्हणून परत ठेवू त्यांचं पेमेंट असं आहे.
बर बर, तेच विषय तुमच्याकडून ऐकायचं, नेमकं काय विषय?
<clears throat> आता काय झालं माहिती आहे का, आपलं एक पार्टनर असतो काय, पार्टनर एक आहे आपल्या इथं. मग त्यांनी काय केलं माहिती आहे का, त्यांना फोन करून त्यांच्या फॅमिलीला काहीतरी बोललेत आणि त्यांनी शिवीगाळ केली त्यांना.
बर बर बर, असं आहे का?
हां मग त्यांनी रेकॉर्डिंग आपल्याकडे सगळं रेकॉर्डिंग, तुम्ही मला हाय पाठवा, तुम्हाला सगळं रेकॉर्डिंग त्यांचं पाठवतो बघा.
म्हणजे पेमेंट दिले नाही म्हणून तो कामगार वाघमारे तुमच्या
नाही नाही पेमेंट पेमेंट दिलं नाही म्हणून नव्हतं केला तो, त्यांचा दोघांचा काहीतरी वाद झाला होता.
मग
मग त्यानं ना त्या माणसानं काय केलंय, तो आता कामगार आहे, मग त्यांनी त्यांच्या फॅमिलीला काय बोलायची गरज आहे का?
बरोबर बरोबर, चुकीचं आहे.
त्यांच्या लेडीजला त्यांच्या मिसेसला नाव घेऊन ते काहीतरी बोललाय ते, तुम्हाला रेकॉर्डिंग पाठवतो बघा.
बर, एक मिनिट ऐकून घ्या. ते आता काय ते रेकॉर्डिंग मी त्याला बोलतो, चांगला झाडतो त्याला, मी असं बोलू नाही कोणाला.
हां नाही
आणि काय ते पेमेंटचा विषय काय ते विषय मिटवून घ्या त्यांचं. हां,
पेमेंटचा विषय सर अनेक ना बारा आणि एक वाजता बरं आपल्या फॅमिली असतो, बारा एक वाजता तो रात्रीचं कंटिन्यू फोन करतो मला.
असं आहे का?
हां आणि तो काय तो बोलतो म्हणजे तर मी पण माझ्या कंपनीचं नाव साहेब हिंदवी हिंदवी पावडर कोटिंग आहे.
बरं,
मी पण साताऱ्यात आणि मी आता इथून दोन हजार चौदापासून आता एवढे जर माझं मार्केटला तुम्ही माझं नाव कुणाला सांगितलं तर कुणाला पैसे कशाला, मी माझं नाव कशाला खराब करून घेऊ मी? आणि माझा यात काय विषय नव्हता.
बरोबर बरोबर
आता तुम्ही फोन मला पर्सनली केला म्हणून तुम्हाला सांगतो, त्याचं ते पार्टनरला त्यांना बोललाय आणि तोपर्यंत त्याच्या पर्सनली त्याच्या मिसेसचं नाव घेऊन असं बोलतोय का?
हे चुकीचं आहे. मी त्याला चांगला झाडतो आणि काय ते विषय बघा, तुमचं कंपनीचं नाव पण खराब होईल याच्यामध्ये. काय ते पेमेंटचा विषय ते सॉल्व करून टाका त्यांचं. काम केलं काम केलंय म्हणल्यावर त्यांचं महिन्याचे पैसे त्यांना द्यावंच लागेल.
पेमेंट तर त्यांना त्याला माणसाला हा ना, मग आता मला सांगा, तीन महिना जर प पगार नाही दिला तर कुठला माणूस थांबल का?
नाही ना, नाही ना.
आणि तो असं ब्लॅकमेल करतोय. आणि तो आता तुम्ही तुमचा पर्सनली फोन आला म्हणून तुम्हाला सांगतोय, माणूस तुम्हाला ना इतके दिवस कुणाचं तर असं स्क्रीनशॉट पाठवतो आणि धमकी देतो तुम्हाला. आता त्यानं काय केलं माहिती आहे का, परवा दिवशी माझे जे आता आता तीन महिने तो म्हणतो ना काम केलं, मग तीन महिन्यानंतर त्याला विश्वासाने एखादा आपण गोष्ट किंवा कुणाचा नंबर दिला. आता मी एक एक बिझनेस करतो, धंदा करतो म्हटल्यानंतर एखाद्या माणसाचा त्याला विश्वासाने नंबर दिला आणि त्यानं काय केलं माहिती आहे का, मला पैसे द्या नाही तर मी तुमच्या कंपनीचं असं करतो स्क्रीनशॉट पाठवले. मी म्हटलं अरे बाबा ह्या मंत्र्यांचं किंवा असं करून तू मला स्क्रीनशॉट तुला नक्की म्हणायचं आहे काय? तर मला म्हणतोय की मी माझी सगळी फिल्डिंग लावल्या, तुम्ही पण करा काय करा, म्हणजे असली धमकी देतो मला रोज.
ते मग काय एकदा बोलून समोर तुमच्या ऑफिसमध्ये बोलून विषय क्लिअर करून टाकायचं ना.
मग तो समोर यायला कुठं तयार आहे? मी काय म्हणतोय सर, त्यानं समोर यायला तर कुठं तयार आहे तो? आता तो पुढचा माणूस चिडला आहे, तो म्हणला तू देहूला आहे, देहूला.
तुमचं ऑफिस कुठे आहे? पुण्यामध्ये कुठे ऑफिस तुमचं? देवला का? बरं, तिथे मग येत नाही का तिथे तो?
हां, काय म्हणता सर?
येत नाही का तिथे तो?
आता तो येतच नाही ना इकडं. तो त्याला तुम तो माणसाला मला सांगा, तुमच्या जर मिसेस असं
बरं ठीक आहे, मी त्याला पाठवतो. त्याला काय भांडणावर करू नका, मारू नका. व काय ते विषय गोडीत विषय मिटून टाका त्याचा. हां
मग हा मग त्याला तो माणूस आता काय एवढा तो घाबरला की तो यायला तयार नाही. आता तो ते तो माणूस माझा पार्टनर ऐकेना म्हणून तुम्हाला तुम्हाला नंबर देऊन फोन करायला लावला.
ठीक आहे, मी काय म्हणतोय तुम्हाला फोन करायला लावतो मी.
हो, हां हां,
काय ते इश्यू इकडे इकडे करू नका, काय ते विषय मिटून घ्या. ठीक आहे.
हो चालेल, काय अडचण नाही.
हां सर, सर बोला, आवाज.
अरे काम केलं म्हणतोय दादा तू, आणि ते ते तुझ्या पार्टनरचे जे पा मालक आहे, तुझ्या कंपनीचा पार्टनरचा मालक, त्याच्या बायकोला तू शिवाय गळा करतोय म्हणे, त्याच्या पूर्ण का असं काय तर का?
हां हां, हॅलो. बरं सर, त्यांच्या जर मी फॅमिलीशी काय बोललो असेल तर त्यांनी मला दाखवून द्यावा, कारण का माझ्याकडे पण
हॅलो ना.
प्रूफ आहे म्हणे त्यांच्याकडे, रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग प्रूफ आहे म्हणे.
रेकॉर्डिंग आहे सर.
असं काय काम केलं तर पेमेंट जाऊन तिथे ऑफिसमध्ये जाऊन पेमेंट घ्यायचं ना, असं काय तर का?
अहो अहो सर, माझ्याकडे पण प्रूफ आहे ना, मी त्यांच्या फॅमिलीविषयी काय बोललो आहे, शिवीगाळ केलं आहे ते माझ्याकडे पण प्रूफ आहे सर, त्यांच्याकडे आहे ना, माझ्याकडे पण आहे सर.
ठीक आहे, आपण काम एक मिनिट ऐकून घ्या दादा, काम केलं ना ठीक आहे, जावा बिंदास तिथं ऑफिसमध्ये पेमेंट घ्या. हां, त्या आता जे नंबर दिले ते पंकजचा नंबर दिला ना तुम्ही आता मला, त्यांना बोललोय मी, समजून सांगितलंय, तुम्ही जावा तिथे देव रोडला ऑफिसला, तिथे जाऊन विषय मिटवून घ्या.
अहो तो मा हां,
हां,
अहो त्यांचं ऑफिस कुठंच नाही, त्यांनी मला मारायची धमकी दिली, मग मी कसं काय जाणार सर तिथं?
अरे दादा तिथे ना देव रोडला आहे म्हणतोय तो मला.
हो हो की मग सर, देहू रोडला कंपनी आहे सर.
मग जावा ना देव रोडला, तिथे जाऊन मला फोन करा, का बरं ऑफिस नाही बघतो त्याला मी चांगला घोडे लावतो. ठीक आहे,
अहो मला मार मारतो म्हणतोय तो.
मारत नाही तर पोरं पाठवतो, जावा तुम्ही.